नमस्कार, आज 24 जुलै नारायणगाव मार्केटला तरकारी बाजारभाव काय लागला?
तरकारी बाजारभाव थोडेसे घसरलेले आहेत. सिमला मिरच्यांची आवक जास्त प्रमाणात आल्यामुळे आज 400 रुपये 10 किलोचे बाजार झालेले आहेत, 40 रुपये किलो. फ्लावरीचे बाजारसुद्धा 80 रुपये 10 किलोपासून 120 रुपये 10 किलोपर्यंत आहेत. कोब्यांचे बाजार आज 50 रुपये 10 किलोपासून 120 रुपये 10 किलोपर्यंत गेलेले आहेत. त्याच्यानंतर चवळीचे बाजार घसरलेले आहेत, 10 रुपये किलोपर्यंत चवळ्या झालेले आहेत. गवारी झालेले आहेत 50 रुपये किलोपर्यंत. गाजर झालेले आहेत 20 रुपये किलोपर्यंत. फरशा झालेल्या आहेत आज चांगल्या फरशा 35 रुपये किलोपर्यंत झालेल्या आहेत. त्याच्यानंतर काकड्या झालेल्या आहेत, हिरव्या काकड्या 10 रुपये 12 रुपये किलोपर्यंत. सफेद काकडे झालेले आहेत 15 ते 20 रुपये किलोपर्यंत. अजून आपल्याकडे भेंडीची आवक बऱ्याच प्रमाणात आल्यामुळे भेंड्या 15 रुपये किलोपासून 20 ते 22 रुपये किलोपर्यंत झालेले आहेत. दोडके झालेले आहेत 20 रुपये किलोपासून 25 रुपये किलोपर्यंत. तोंडलीचे बाजार आजचे 25 रुपये किलोपर्यंत झालेले आहेत, चांगल्या तोंडल्या. कांद्याचे बाजार 15 रुपये किलोपासून 18 रुपये किलोपर्यंत झालेले आहेत. बटाट्याचे बाजार घसरलेले आहेत. बटाट्याचे बाजार 15 रुपये 16 रुपये किलोपर्यंत झालेले आहेत.